मला माझा वाटा हवा आहे दादा. घर विकण्याचा किंवा तारण ठेवण्याचा निर्णय तू घेऊच कसा शकतो? ते काही नाही, यात माझाही वाटा आहे आणि तो मला मिळायलाच पाहिजे. असं म्हणून राधा निघून गेली तिथून. रोहितच्या डोळ्यात पाणीच जमा झालं. आज त्याची लाडकी बहीण त्याच्यावर चिडून निघून गेली होती. रुपाली त्याची बायको कोपऱ्यात उभं राहून सर्व ऐकत होती. तिला खूप राग आला होता तिच्या नणंदबाईचा. रोहितला असं दुखावलेलं तिला आवडलं नव्हतं. कारण रोहितला राधा म्हणजे त्याचा जीव की प्राण. तिचा जीवच अडकल्यासारखं झाला आणि तिला जुने दिवस आठवले. रोहित आणि राधा दोघा भावंडांचा एकमेकांवर खूप जीव. दोघांचे वडील ती लहान असताना वारले. तेव्हा रोहित हा दहा वर्षाचा तर राधा तीन वर्षाची होती. त्यानंतर आईनेच सांभाळत केली सांभाळलं होतं त्यांना, पण तीही पाच वर्षा पाच सहा वर्षात वारली. जेमतेम फक्त छप्पर होतं डोक्यावर. राधाही अशी लहान. आई गेल्यानंतर रडून रडून घर डोक्यावर घेतलं होतं तिनं. पण तिच्या दादाने समजावून सांगितलं तशी शहाणी झाली ती. स्वतःचं शिक्षण त्याने पुढे रात्र शाळेत घेतलं आणि दिवसा कमवायला लागला. आपल्या लहान बहिणीचं शिक्षण ही त्यानेच केलं आणि तिला डॉक्टर बनवलं. यथावकाश तिच्या पसंतीच्या मुलाबरोबर तिचं लग्नही लावलं. लग्न, मानपान सगळं व्यवस्थित केलं. सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. तिच्याशी लग्न करतानाही त्याने आधी सांगितलं होतं की राधा ही त्याची कायम प्राथमिकता राहणार आणि तिला ते मान्य होतं. पण आज त्यांच्या राधाचं हे एक नवीनच रूप त्यांनी पाहिलं होतं. इतकी स्वार्थी कसं असू शकते ती? ती भानावर आली तेव्हा रोहित घरात नव्हता. तिला आता काळजी वाटायला लागली. लॉकडाऊनमध्ये रोहितची नोकरी गेली. आई वडिलांचं राहतं घर, यात बहिणीचा वाटा आहे म्हणून आम्ही स्वतःचं घर बुक केलं होतं. त्याचे हप्तेही नियमित जात होते. पण अचानक आलेल्या या कोरोना संकटामुळे होत्याचं नव्हतं झालं होतं. काही महिन्याचे हप्ते थकले होते. म्हणून आई वडिलांचे घर तारण ठेवून त्यावर कर्ज काढून उरलेले हप्ते भरून घर ताब्यात घेण्याचा मानस होता त्याचा. शेवटचे तीन वर्षाचे हप्ते एकदम भरून. पण राधाला एवढा राग येईल असं वाटलंही नव्हतं त्याला. शिवाय तो सांगणारच होता तिला. पण तिला कसं कळलं कुणाकडून काय माहीत. ती आली तशी वाऱ्यासारखी निघूनही गेली. थोड्या वेळाने रोहित परत आला. उदास वाटत होता. रुपालीच्या मनातला संताप असा उसळून वर आला त्याची अवस्था बघून. पण तिने स्वतःला शांत केलं, कारण ही वेळ रागावण्याची नव्हती हे तिला कळत होतं. मी खरंच चूक केली ना? सगळं विश्वासात घेऊन तिला सांगायला हवं होतं ना? म्हणूनच दुखावली ती. रोहित हताशपणे म्हणाला. पण तिने तुला समजून घ्यायला हवं होतं. मला आज राधाचं वागणं पटलं नाही. मुलगी समजून तिला वाढवलं तू आणि आज किती विचित्र वागली ती. मुलगी आहे मुलगी आहे ना, म्हणून दुखावली ती. आणि शेवटी लाडकी बहीण आहे. मी बोलणं करून आलो आहे, तिच्या संमतीशिवाय काही होणार नाही. पैशाची दुसरी व्यवस्था करेन मी. रुपालीला पटलं नाही. पण हा रोहितचा स्वभाव आणि राधावरचा जीव बघता नाईलाजाने तीही तयार झाली. दोन दिवसांनी गणपतीसाठी राधा घरी यायची होती. तेव्हा रोहित तिच्याशी बोलणार होता. दोन दिवसांनी राधा घरी आली. जसं काही झालंच नाही. गणेशमूर्तीची स्थापना झाली, आरती झाली आणि जेवणानंतर रोहितने राधाला बोलावलं. राधा, बाळा, हे आईबाबांच्या आपल्या घराचे पेपर आहेत. मी अर्धा वाटा तुझ्या नावावर केला आहे. ते बघून घे. राधाने पेपर हातात घेतले आणि फाडून टाकले. रोहित आणि रुपाली दोघेही तिच्याकडे बघत राहिले. राधाच्या डोळ्यात पाणी आले. तिचा नवरा रोहन ही तिथेच होता. मला वाटा हवा आहे दादा, पण तू समजून घेण्यात गल्लत केली. मला वाटा हवा आहे या घराच्या सुखदुःखात. माझे सगळे दुःख, माझे प्रॉब्लेम्स तुझे असतात, तसं तुझे प्रॉब्लेम्स, तुझा त्रास माझा का नाही? तुझी नोकरी गेली होती तेही तू मला सांगितलं नाही. इतकी कशी परकी झाले मी तुला? असं म्हणून हमसून हमसून रडायलाच लागली. ते बघून रोहितचा जीव कासावीस झाला. त्याने तिला जवळ घेऊन थोपटून शांत केलं. घरातलं वातावरणच पूर्ण बदलून गेलं. रुपालीनेही याची अपेक्षा केली नव्हती. तिच्याही डोळ्यात पाणी आलं होतं आणि राधाला समजून न घेण्याची खंतही. आपल्या घरात मला सुखाचा वाटा नेहमीच मिळाला, पण जेव्हा जबाबदारीची वेळ आली तेव्हा नेहमी डावललं गेलं. सगळ्या जबाबदाऱ्या घ्यायच्या दादाने, पण मला मात्र कुठलंही ओझं घेऊ दिलं नाही. आईनंतर सगळं दादानेच केलं. माझे सगळे लाड, हट्ट सर्व पुरवले. आजही काही दुखलं की मी माझा त्रास व्यक्त करते त्याच्याजवळ. मग तो का त्याची जखम दाखवत नाही, का लपवून ठेवतो? म्हणून मला राग आला होता. दादा, तू इतकं केलं आहेस माझ्यासाठी की हे घर जरी मी तुला दिलं तरी तुझी कायम देणेकरी राहील मी. कारण तुझ्या मायेचं, प्रेमाचं ऋण मी कधी फेडू शकणार नाही. म्हणून आज मी निर्णय घेतला आहे. हे घर तुझ्या नावावर राहील, कारण ते माझं हक्काचं माहेर आहे. ते मला तसंच जपायचं आहे. राहिला प्रश्न घरांच्या हप्त्याचा. तिने एक लिफाफा काढून रोहितच्या हातात दिला. त्यात तेवढ्याच रकमेचा चेक होता जेवढी रोहितची गरज होती. रोहित तिला नकार देणार तेवढ्यात राधाने त्याला दटावलं. नाही हा दादा, मी तुला आधीच सांगितलं आहे, माझा वाटा मला हवा आहे आणि तो तू मला द्यायलाच हवा. तुझ्या दुःखांमध्ये तुझ्यासोबत उभी राहण्यासाठी जसा तू कायम माझ्यासोबत राहिला. तुझा वाटा तू घेतलास, आता माझी वेळ आहे. आणि तुझा नवीन व्यवसाय सुरू कर त्या नवीन घरात, म्हणजे त्यासाठी लागणारी जागा भाड्याने शोधायला नको. बहिणाबाईंनी सगळं ठरवलेलं दिसत आहे, रोहित राधाला चिडवत म्हणाला. मग काय, घरातही तिचीच हुकूमत असते आणि इथेही हक्क मागते आहे. तिचा वाटा घेतल्याशिवाय नाही जायची ती. रोहननेही त्याचीच री ओढली.
आपल्या या लहान पण समंजस बहिणीकडे बघून रोहितला खूप अभिमान वाटला. खरं तर आपल्या लाडक्या बहिणीला गमावण्याची भीती वाटत होती त्याला, ती खोटी ठरली. त्यांच्यातली प्रेम, आपुलकी, माया जिंकली होती. रुपालीही त्यावर खुदकन हसली होती. सगळं दुरावा निघून गेला तिच्या मनातून. राधालाही खूप आनंद झाला, कारण आज तिला उशिरा का होईना तिचा अनोखा वाटा मिळाला होता. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुमच्या प्रतिक्रिया तर कळवाच, पण जाता जाता चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.